नमस्कार. सरळ सरळ भाग सत्तावीस मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपला आजचा विषय स्वदेशी चळवळ की चर्चा असा आहे. विदेशी चमक भले ही भाये, विदेशी चमक भले ही भाये, स्वदेशी अपनाओ भारत सजाए, स्वदेशी अपनाओ भारत सजाए. नमस्कार. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सत्तावीस ऑगस्ट पासून आपल्याला एक वेगळे टेरिफ रेट दिलेले आहे. अर्थात भारतातून जो काही माल अमेरिकेमध्ये जाईल त्याच्यासाठी पंचवीस टक्क्याच्या ऐवजी पन्नास टक्के आयात शुल्क लावण्यात येईल असा तो दंडात्मक टेरिफ आहे. त्याची कारणं विविध आहेत. मात्र भारतामध्ये अमेरिकेतील किंवा परदेशातील इतर कंपनीच्या ज्या वस्तू आहेत त्या सर्व वस्तू घेऊ नका, त्या सर्व वस्तूवर बहिष्कार टाका, स्वदेशीचा वापर करा, आपला भारत देश मजबूत करा, अशा पद्धतीचं एक चळवळ म्हणायची की चर्चा म्हणायची, अशा पद्धतीचं आवाहन सोशल मीडियावर प्रामुख्याने काही वर्तमानपत्रामध्ये काही राजकीय नेते आणि अनेक ठिकाणी भारताचे पंतप्रधान हे सुद्धा स्वदेशी वापरा असं म्हणून करत आहेत. स्वदेशी ही चळवळ की चर्चा हा एक महत्त्वाचा भाग या ठिकाणी आहे. तशी भारतामध्ये स्वदेशी चळवळचा एक जुना इतिहास आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात आणि स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये स्वदेशी चळवळी झाल्या. स्वातंत्र्यपूर्व काळाचा जर आपण विचार केला तर सर्वात प्रथम स्वदेशी चळवळ ही एकोणीसशे पाच ते एकोणीसशे आठच्या दरम्यान बंगालच्या फाळणी विरोधात होती. त्यावेळी परदेशी कापड वस्तूंचा बहिष्कार करीत स्वदेशी उद्योग, शाळा, बँका सुरू करण्यासाठी ती प्रथम स्वदेशी चळवळ होती. दुसरी स्वदेशी चळवळ एकोणीसशे वीस ते एकोणीसशे बावीस महात्मा गांधीजींची असहकार चळवळ ज्याला आपण म्हणतो ती होती. त्यामध्ये स्वदेशीचा वापर, खादी, घरगुती उद्योग वापरून परदेशी वस्तूंचा बहिष्कार करा अशा पद्धतीचं आवाहन त्यावेळेस करण्यात आलं होतं. त्यानंतर तिसरी स्वदेशी चळवळ एकोणीसशे तीस ते एकोणीसशे चौतीस मिठाचा सत्याग्रह म्हणून करण्यात आली. परदेशी कापड जाळणे, स्वदेशी वस्तूंचे समर्थन करणे आणि खादीचे महत्त्व ती वाढवण्यासाठी होती. नंतर चौथी स्वदेशी चळवळ एकोणीसशे बेचाळीस मध्ये जेव्हा भारत छोडो आंदोलनाच्या वेळेस परदेशी वस्तूंचा पूर्णपणे बहिष्कार अशी ती स्वदेशी चळवळ त्यावेळेस होती. स्वातंत्र्यानंतर सुद्धा स्वदेशी जागरणासाठी जे लोक कामं केले त्यामध्ये गांधी विचारधाराच्या अंतर्गत खादी ग्रामोद्योग तसेच पंडित जवाहरलाल नेहरू यांचे औद्योगिक व वैज्ञानिक स्वदेशीकरण, लालबहादूर शास्त्री यांचे कृषी स्वावलंबन, त्याचप्रमाणे विनोबा भावे यांचे ग्राम समाज स्वावलंबन आणि दीनदयाल उपाध्याय यांचे स्वदेशी अर्थनीती अशी होती. स्वदेशी जागरण मंच एकोणीसशे एकोणनव्वद पासून सुरू झाला.
परकीय कंपन्यांच्या विरोधात काम करणारे स्वर्गीय राजीव दीक्षित यांचे आझादी बचाव आंदोलन होतं आणि देशी उत्पादन, रोजगार, तंत्रज्ञान व उद्योग क्षेत्र म्हणून मजबूत करण्यासाठी आताच्या काळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दोन हजार चौदा नंतर Make in India, Startup India, Atmanirbhar Bharat, Digital India आणि वोकल फॉर लोकल याचाही त्या ठिकाणी उल्लेख करावा लागेल. भारतात विदेशी वस्तूंचा आयातीचा जर भाग पाहिला तर चीनमधून आपल्याकडे सर्वात जास्त आयात होते. ते एकशे एकवीस अब्ज डॉलर आपण चीनमधून आयात करतो, म्हणजे ती पंधरा टक्के आयात आपली चीनच्या वस्तूंची होते. तसंच रशिया सुद्धा सदुसष्ट अब्ज डॉलर म्हणजे आयातीच्या दहा टक्के आहे. अशा पद्धतीने विदेशातून सुद्धा आपण वस्तू आयात करतो. त्याच्यामध्ये जपान, स्वित्झर्लंड यांची नाव आपल्याला घेता येतील. भारतातील सर्वसामान्य लोकांना पडणारा एक प्रश्न आहे, तो विदेशी वस्तू भारतात यूज का दिल्या जाते, आपण त्यांना अडवत का नाही? तर वास्तविक असं आहे की आंतरराष्ट्रीय करारानुसार आपण डब्ल्यू टी ओ म्हणजे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, जागतिक व्यापार संघटनेचा भारत हा सदस्य आहे आणि या सदस्याच्या अंतर्गत कोणत्याही देशाला कोणत्याही वस्तूवर आयातमध्ये निर्बंध करता येत नाही. फक्त त्याच्यामध्ये तीन गोष्टीसाठी निर्बंध करता येतात. त्याची कारणं म्हणजे जर सुरक्षा, आरोग्य आणि पर्यावरण याला जर घातक होत असेल तर तुम्हाला तो निर्बंध करता येईल. म्हणून तुम्ही दुसऱ्या देशाच्या वस्तूला कायद्याने तुम्ही त्यांना रोखू शकत नाही. मात्र जर जनतेने त्या वस्तू नाकारल्या तर त्या वस्तू येणे आपोआप बंद होतील. म्हणून स्वदेशी चळवळीचं महत्व आहे. यामध्ये लोकांना आपल्याकडे वस्तू स्वस्त पाहिजे, गुणवत्ता चांगली पाहिजे, म्हणून मग मोबाईल फोन, इलेक्ट्रॉनिक वस्तू, कपडे यात मोठा वाटा आपण चीनकडून घेतो. त्यानंतर आपल्याला भारतामध्ये I T सेवा आहे किंवा औषधी आहे किंवा कृषी उत्पादने आहेत, हिरे आहेत, वस्त्रोद्योग आहे, सोनं आहे, खत आहे, यासाठी सुद्धा भारत हा विदेशावर अवलंबून राहतो. अशा या सर्व गोष्टीमुळे आपण पूर्णपणे ते अडवू शकत नाही कायद्याने. मात्र जर देशामध्ये फक्त सोशल मीडियावर चर्चा करून काही साध्य होणार नाही, त्यापेक्षा सर्व जनतेने साथ दिली आणि स्वदेशी वस्तूचा वापर मोठ्या प्रमाणात केला आणि जनतेने स्वदेशीची सवय लावली तरच भारताचे भविष्य अधिक उज्ज्वल होईल, एवढे मात्र निश्चित. मला शेवटी एक शेर आठवतो, विदेशी वस्तू से न होगा उत्थान, विदेशी वस्तू से न होगा उत्थान, स्वदेशी है भारत की पहचान, स्वदेशी है भारत की पहचान. जय भारत.